नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भाज्यांची चव दुपटीने वाढवणारा आणि वर्षभर टिकणारा किचन किंग मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता इथे मी पॅन घेतलेला आहे. आता इथे ह्या पॅनमध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी ह्या चमच्याने सगळी मापे घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने सगळी मापे घेतलेली आहे. तर इथे मी 4 चमचे धणे घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा बडीसोप, 2 काळी वेलची किंवा मसाला वेलची आणि 4 हिरवी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर इथे 10 ते 15 लवंग, 2 चमचे इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा शहाजिरी. शहाजिरे जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालेल. आणि अगदी छोटा एक जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर एक चक्री फूल घेतलेला आहे आणि इथे अगदी पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाणे आपल्याला जास्त घालायचे नाही. त्यानंतर घेतलेले आहे इथे 4 ते 5 तमालपत्र, त्यानंतर अगदी वाळलेले 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि इथे मी 7 ते 8 पिकलेली लाल मिरची घेतलेली आहे आणि 2 बॅडगी मिरची घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. किती भाजायचं? अगदी हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जे ओलसरपणा आहे, दमटपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. कारण आपण जर कच्चं जर केलं तर हा मसाला आपला वर्षभर टिकणार नाही. आता आपण हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता पॅन इथे मी गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. खूपही जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही किंवा धूर सुटेपर्यंत भाजायचं नाही, हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कारण आपण बाजारचा विकतचा मसाला असतो, खूप दिवसाचा बनवलेला असतो. कधी कधी पाकिटचा मसाला जर आणला तर त्यामध्ये जाळी आळीसुद्धा निघते. तर त्यासाठी आपला घरगुती सोप्या पद्धतीने जर ताजा मसाला बनवला तर भाज्यासुद्धा अतिशय टेस्टी होतात. कोणत्याही भाजीमध्ये आपण 1 चमचाभर मसाला टाकला तरी भाजी अतिशय सुंदर चवीची होते. तर आपण आता हा मसाला आहे हलकासा भाजून घेऊ. तर इथे आपला मसाला भाजलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला 4 चमचे कसुरी मेथी आणि ती फक्त आता पॅन गरम आहे त्यातच आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आणि हा मसाला आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
आपण भाजलेला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मिरची छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि तमालपत्रसुद्धा कुरकुरीत झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळा मसाला घालून घ्यायचा आहे. तर बघा मसाला आपण घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा अर्धा चमचा हळद घेतलेली, पाव चमचा इथे हिंग, 1 चमचा साधं मीठ, 1 चमचा इथे पुदिना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे काळं मीठ अर्धा चमचा आणि 1 चमचा आमचूर पावडर, हे सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि आपला मसाला हा वर्षभर टिकावा, खराब होऊ नये, ओलसरपणा येऊ नये, बुरशी येऊ नये, त्यासाठी यामध्ये घालायचा आहे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला मसाला बारीक करायचा आहे. बारीक करत असताना खूप एकदमच जोरात मिक्सर चालवायचं नाही, चालू बंद चालू बंद करून आपल्याला मिक्सर चालवायचा आहे आणि त्यानंतर मसाला छान असा बारीक होतो. आता आपण मसाला बारीक करून घेऊ. तर मसाला बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी दुकानात मिळतो त्याच पद्धतीचा आणि त्याच रंगाचा आपला मसाला तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असा वास दरवळतोय, कारण आपण हा मसाला बनवलेला आहे वर्षभरासाठी. आता तुम्हाला जर जास्ती प्रमाणात जर बनवायचा असेल तर हेच प्रमाण घेऊन तुम्ही जास्त मसाला बनवू शकता. अतिशय टेस्टी. आता कोणी पाहुणे मंडळी आली आणि हा मसाला टाकून जर भाजी जर बनवली तर ते सुद्धा विचारतील तुम्ही हा कोणता मसाला वापरलेला आहे. इतका टेस्टी आणि सुंदर हा मसाला तयार झालेला आहे. तर बघा आपण यामध्ये बुरशी येऊ नये म्हणून कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तर तुम्ही हा मसाला बनवताना जरूर घाला, म्हणजे मसाला अजिबात खराब होणार नाही. आता हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर हवाबंद बरणी काचेची घ्या किंवा प्लॅस्टिकची घ्या, त्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे, म्हणजे वर्षभर असा हा छान टिकतो. आता ह्या मसाल्यामध्ये तुम्हाला अजून काही मसाले ॲड करायचे असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. परंतु आपण ज्यावेळेस भाज्या बनवतो त्यावेळेस घरातले मसाले टाकतो आणि टेस्टी होण्यासाठी फक्त आपल्याला 1 चमचा भरून हा मसाला घालायचा आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा टेस्टी भाज्या होण्यासाठी घरच्या घरी ताज्या मसाल्यामध्ये सोप्या पद्धतीने किचन किंग मसाला हा नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.